सांग ना मग मला.
नाही का?
आणि तू बघ तिकडे चाललेली तर तिकडे एकदम वाघ आला होता ना स्वरा, तू न दादा, तनू दादा, तू, तर काय झालं पुढे?
पुढे टायगर आला.
आणि मग काय केलं टायगरनी?
आता मला खाऊन टाकलं. मी पळायला आणि ती दादा आणि तोरा ती पळायला गेली आणि दोघांना ते चमकले.
वाघाला डुशूम केलं दोघांनी? अरे वा, छान. आणि मग वाघ गेला पळून?
पळून गेलं मग.
आणि मग पुढे काय झालं परत?
पुढे जंगलात, त्याच्या जंगलामध्ये हत्ती येतो.
हत्ती येतो. आणि मग हत्तीने काय केलं?
हत्तीने डिचूम केलं.
कोणाला डुशूम केलं?
मला डिचूम केलं. मी पडली बकन.
डुबुकन पडली. अरे बापरे. मग तुला कोणी उचललं? तुला कोणी उचललं?
कोणी नाही उचललं.
तुझी तू सुटली?
तुझी माझीच तू उचलली. मला भुरावलं इकडं.
आणि तू मला सांग, मग तिकडे हत्ती आल्यानंतर हत्तीला कोणी मारलं मग जंगलात?
जंगलात हातीने कोणी?
कोणी मारलं हत्तीला?
कोणी?
कोणी मारलं हत्तीला?
कोणी?
तू सांग ना, मला कसं माहित?
कोणी तुझ्या हत्तीला कोणी मारलं?